लोकेशन हे आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. त्या जागेचं शुद्धीकरण आम्हाला करायचं आहे. आम्ही आज जाणार आहोत. तुम्हाला तुमच्या कायदेशीर मार्गाचा अवलंब करायची आम्ही पूर्ण परवा परवानगी म्हणजे काय कायद्यानेच तुम्हाला दिलेली आहे. तुम्हाला जो कायद्याचा आदेश आहे ते तुम्ही करा. आम्हाला जे आमच्या पद्धतीने करायचं आहे, आमची पद्धत ही अतिशय सभ्य पद्धत आहे आणि आम्ही आज जाणार आहोत. सोशल मीडियावरून हा व्हिडिओ आला त्यावेळेला मी पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्यांना आणि महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना हा व्हिडिओ पाठवलेला आहे. पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्यांनी मला असं सांगितलं की आम्ही ताबडतोब त्या लोकांना बाहेर काढले.
लक्ष्मण बूम धर आपला.
म्हणजे ती मंडळी आली होती आणि त्यांनी ती कृती केली हे निदर्शनास येत आहे. म्हटलं कधी केलं होतं हे, तर म्हणे की एका शुक्रवारी दुपारी दीडच्या सुमार सुमारास हे कृत्य घडलेलं आहे. अशा प्रकारे जर का आपल्या ऐतिहासिक वास्तूंमध्ये कित्येक ठिकाणी आपण पाहतो की कबरी बांधलेल्या आहेत, कित्येक ठिकाणी नमाज पडतात आणि मग असं असं हळूहळू करून त्यांची ती जागा वक्फ म्हणून डिक्लेअर करतात. अशा प्रकारची कुठलीही कृती पुण्यामध्ये आम्ही होऊ देणार नाही. यासाठी पुण्यातला सकल हिंदू समाज एकत्र आहे. सर्व धर्म संस्था आणि जागरूक हिंदू बांधव भगिनी एकत्र आहेत आणि त्यामुळे आम्ही आज या ठिकाणी आलेलो आहोत.
तर कसा तू इकडून वायर आहे.
हळूहळू करून हे लोक नमाज पडतात आणि मी स्वतः वक्फच्या नवीन कायद्याचा अभ्यास करण्यासाठीचा जो गट होता त्या कमिटीमध्ये होते. वक्फ बाय युजर ज्या ठिकाणी ते नमाज पडायला सुरुवात करतात, कालांतराने ती जागा आमची आहे, वक्फची आहे म्हणून क्लेम करतात आणि म्हणून आम्ही सगळेजण सजग आहोत. या संदर्भात कडक कारवाई केली जावी. ज्यांनी या ठिकाणी येऊन नमाज पडला, पर्वतीमध्ये सुद्धा अशा काही घटना आढळलेल्या आहेत, सारसबागेमध्ये अशा काही घटना आढळलेल्या आहेत. त्यामुळे आता हे जे काही हातपाय पसरणं चालू आहे त्याचा वेळीच पायबंद केला. आज आम्ही शिव गर्जना शिववंदना करून छत्रपती शिवाजी महाराज यांनी नवीन स्वराज्याची स्थापना केली त्यांच्या वंदनेनी आज आम्ही या भागाचं शुद्धीकरण केलेलं आहे.
हे दीप प्रेम बघ एकदा.
आणि गोमाता ज्यांना आपण दैवत मानतो असं गोमातेचं गोमूत्र शिंपून आम्ही या ठिकाणी.
बघितलं नाही मी त्याला, विचारतो मी थांबा. मी बूम धरला, मी बूम धरला, मला माहितच नाही ना.
चला ते बाहेर.